मॅडम, आवाय घालीच माझी मस गाबणी राहिली या.
हा. हम्म.
तिच्या पोटाचं सोनोग्राफी करायचं या.
अहो, जनावराची कधी सोनोग्राफी केलेली बघितली का हो?
अहो कशाला कुठं ना करताय, दोन वेळा माझी म्हशी एकतर गावाडली या. हा?
हा.
तुम्हाला सांगतो का, आता काय बी करा, माझ्या म्हशी सोनोग्राफी करा तुम्ही.
हम्म. अहो, पण आपल्या इथं सोनोग्राफी होत नाही.
अहो किती खर्च येऊ द्या, तिची महिन्याची महिने ट्रीटमेंट करायची माझी फाकडे तयार आहे.
हम्म.
मागच्या बारीनं माझ्या म्हशीचं असं झालंय हो का. आता मला जर सांगा, जर समजा आपण सोनोग्राफी नाही केलं तर आपल्याला कसं कळणार की तिच्या पोटातल्या बाळाच्या हृदयाला छेद आहे का नाही ती?
हम्म.
हा?
हा.
त्याला व्यवस्थित रक्त पुरवठा होतोय का नाही, त्याला व्यवस्थित पाणी पुरवठा होतोय का नाही, हे बघितलं पाहिजे का नाही?
हम्म.
समजा उद्या जर बाळाला काय फॉल्ट असला तिच्या रेडकाला, हा ती जर समजा रेडकू आतलं पोटात जर फिरलं तर नाही का तिचं बी सिजर करावं लागायचं?
हम्म. हम्म.
एवढा खर्च मला सोसन का परत?
अहो, जनावरांचं सिजर बिजर काय नसतं तसलं.
तुम्ही काय सांगू नका मॅडम. अहो तुम्हाला काय जातंय, पण तुम्ही पैसा किती किती पैसे पाहिजे होते तुम्हाला?
अहो.
मला फक्त आहे ना माझं ती म्हशी जर इडको आहे का नाही ती व्यवस्थित मला पाहिजे. एक तर का पाच म्हशी इथं झाली, येत झाली ती, आणि पाच वेळेस रेडच झालं त्या.
हम्म.
आता जर माझ्या म्हशीला जर रेडी नाही झाली ना तर मला दुसऱ्याच्यातनं दूध आणून खावं लागेल, माहित आहे का?
असं कसं रेडी नाही झाली म्हणून दूध खायचं?
अहो मॅडम, माझ्या म्हशीचं दूध ए अगं बाया, एक चमच्याभर जरी दूध टाकलं नाही चहात, असा जे पांढरा गरगरीत जे चहा होतो का नाही, नुसता पिऊच वाटतो.
हम्म. हम्म. हो.
एका चहाच्या कपात तलपच जाते दिवसाची.
हम्म, चांगली आहे की मस्त.
म्हणून म्हणतोय ऐका की मॅडम, तेवढं तुम्ही काय करा, तिचं सोनोग्राफी करा.
हा. अहो, मी तुम्हाला किती वेळा सांगते सोनोग्राफी होत नाही म्हणून.
अहो होत नाही म्हणजे, अहो
अहो, ती काय बाय माणूस आहे का?
अहो मॅडम तुम्ही काय बी करा.
पण तुम्हाला कशासाठी सोनोग्राफी पाहिजे बरं?
कशासाठी म्हणजे येडा आहे का? आता मला सोनोग्राफी करून तिला चेक करायची आहे, रेडा आहे का रेडी आहे का माहित आहे का?
हा.
पाच वेळा रेड झालं ते, रेडा असेल तर लगेच खाली करून टाकायचं, आपल्याला ठेवायचाच नाही.
हम्म. अहो, म्हशीचं ऑबोशन नाही होत, काय तुम्ही येड्यागत करताय?
येडा आहे काय तुम्ही? मग असं आम्हाला पाच पाच रेड सांभाळू का आम्ही घरी?
मग सांभाळा की पोरं पाहिजे तशीच, मग म्हशीचं रेड बी सांभाळा.
काय तुम्ही बोलताय, तुम्ही का असं आडग्यागत का बोलताय, मला तीच काय कळना मॅडम. ऐका की तुम्ही एक काम करा, काय बी करा, माझ्या म्हशीची तेवढी ट्रीटमेंट करा.
हम्म.
माझ्या म्हशीला कसल्याही परिस्थितीत औंधा रेडी झालीच पाहिजे.
नाही नाही, ती माझ्याकडे काय सोनोग्राफीचं मशीन फिशीन तसलं काय नाही.
नाही
नाही नाही. आणि जनावरांची कधी सोनोग्राफी झालेली बघितली का हो? आता असं मला वाटतंय
झाली ना ते नसेल. आता विज्ञान किती मोहर गेलंय होतंय आता जनावराचं काय बी.
नाही, आता असं मला वाटतंय का नाही आपल्या गावात त्या मशीनच्या मालकांची सोनोग्राफी करावी त्या पहिल्या.
तुम्ही असं आडग्यागत बोलणार, तुम्हाला पैशाची गरज नाही. अहो लय जण आहे घालते ती अशी.
अहो, पैशाची गरज म्हणजे काय बाय माणूस आहे त्याची सोनोग्राफी करायला?
जाऊ द्या, तुम्हाला नसेल ना करायची नका करू, बाकीची काय उलातली ती कुठं, आम्ही दुसरी बघू.
हम्म. आणि दुसरी बघा, मग दुसरी मसबी बघा.
बघतो आ मस जीवाचं रान करून मस आणली म्या. ए असली तसली मस नाही माझी, पंजाबी मसाया.
हम्म.
बादली बादली दूध फेकती अं, दिवसाला, माहित आहे का ती?
असू दे मग, पेढे घेऊन या मला पण म्हशीच.
नसेल तुम्हाला ना करायची सोनोग्राफी, नका करू. पंजाबला नेऊन मी आणतो ती सोनोग्राफी करून. तुम्ही लागला वेळ शिकवाय मला. तेव्हा बोल.